नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहिले दोन अध्याय आपले मराठीतले वाचून झालेले आहेत. तर आता मी तिसरा अध्याय वाचतीये, तर मी वाचते, तुम्ही ऐका. राजा कल्माषपादाची कथा, अध्याय तिसरा. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. मृगयेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले, म्हणून सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाककौशल्य दाखवून त्याच्या प्रासादात आचार्याची नोकरी मिळवली. पुढे वसिष्ठ ऋषी नृपभेटीस आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमांस शिजवून पंक्तीत वाढले. ही गोष्ट अंतर्ज्ञानी वसिष्ठांना समजताच त्यांनी संतापाने राजाला तू निर्जन वनातील राक्षस होऊन नरमांस खाशील असा शाप दिला. राजाने चौकशीसाठी आचार्याला बोलवले, पण तो केव्हाच पळाला होता. तेव्हा ऋषींनी अकारण शाप म्हणून संतापलेल्या राजाने तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले, पण पट्टराणी मदयंतीने त्याला परावृत्त केले. राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले, त्यामुळे पाय काळे पडून त्याला कल्माषपाद नाव पडले. सत्य प्रकार कळताच ऋषींनी त्याला तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उपशाप दिला. सत्य प्रकार कळताच ऋषींनी त्याला तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उपशाप दिला. ऋषीशापाने राक्षस झालेला कल्माषपाद भुकेने कासावीस होऊन भटकत असताना त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले. म्हणून त्याच्या पत्नीने म्हणजे ब्राह्मणीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा पत्नीशी रममाण होताच मरण पावशील असा शाप दिला. त्यानंतर ती सती गेली. शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली. त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले. या सर्व घटनांनी बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले. पुढे गौतमांची भेट झाल्यावर त्यांना स्वतःचे दुःख सांगून यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. तेव्हा गौतम ऋषींनी त्याला श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वराची पावन कथा सांगितली. त्या क्षेत्राचे महात्म्य विशद असताना एक अत्यंत पापिणी स्त्री गोकर्ण क्षेत्री कशी आली, तिला शिवरात्रीस उपोषण, जागरण व पूजन कसे घडले आणि त्याच्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयीची समग्र हकीकत सांगितली.
गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा कल्माषपाद श्री क्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेत रममाण होऊन ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला व अंती शिवलोकी गेला. अध्याय तिसरा समाप्त. तर आपला हा चॅनल काढण्याचा उद्देशच हा आहे की ज्यांना वेळ मिळत नाही आहे, जे खूप बिझी आहेत, जे IT क्षेत्रात काम करतात, ज्या आपल्या भगिनी आहेत, जे बंधू आहेत, जे IT क्षेत्रात काम करतायत, त्यांना अजिबातच वेळ होत नाही. त्यांना 12-12 तास कामाचं इतकं टेन्शन असतं, ते बिचारे कधी वाचणार आणि कधी काय करणार. ज्या गृहिणी आहेत, ज्यांना म्हणजे लहान मुलं आहेत, त्या तर काहीच करू शकत नाहीत, घरातली कामं करतील का मुलाबाळांना सांभाळतील. तर अशा सगळ्यांसाठी आपला हा चॅनल आहे. किंवा ज्या व्यक्ती वयस्कर आहेत, ज्यांना बसून वाचणं शक्य नाही आहे, डोळ्याचे आजार असतात, म्हणजे वाचायला त्रासदायक होतं, बसून वाचायला पाठ दुखते, कंबर दुखते, तर ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात. तर अशा या सगळ्या लोकांसाठी हा आपला चॅनल आहे की सकाळी 15 मिनटं आणि संध्याकाळी 15 मिनटं त्यांनी जर वेळ काढला तर ते छान ऐकू शकतात. जे आपल्या वयस्कर व्यक्ती आहेत घरामध्ये, त्यांना प्रवृत्त करा हे सगळं ऐकण्यासाठी, की त्यांचा परमार्थात खूप छान वेळ जाईल आणि त्याचं भरपूर पुण्य तुमच्या पदरात पडेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य म्हणजे त्याचा तुम्हाला स्वतःला फायदा होणार आहे, खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की बाबा काय वाचून काय होणार आहे, पण मला स्वतःला जाणवते. आता 3-4 महिने मी स्वतः हे सगळं वाचते. तर मी सुरुवातीला गुरुचरित्राचं पारायण केलं, त्याचे 1 ते 53 अध्याय मी वाचले. आपले सगळे हे सगळे अध्याय आपल्या चॅनलवर आहेच आहेत, सगळे टाकलेले आहेत मी. ते सुद्धा तुम्ही पहिल्यापासून वाचायला सुरुवात करा. फक्त 15 मिनटं तुम्हाला काढायची, सकाळी 15 मिनटं काढा किंवा संध्याकाळी काढा. रात्री झोपण्याच्या आधी ऐका. कुठे प्रवासात जात असाल तर गाडीमध्ये बसल्या बसल्या ऐका. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा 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 तुम्ही ऐका. आता झालं काय की फेसबुक आणि इंस्टाग्राममुळं आपण नुसतं वर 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 हे करत जातोय, रील्स बघतोय आणि त्याच्या हातून आपल्या हाती काहीच येत नाही. खरं सांगायचं तर नुसतं वेळ तर इतकं भरमसाठ जातोय, अर्धा अर्धा तास कसा जातो कळत नाही. एकदा मोबाईल हातात तुम्ही घेतलात की पटकन अर्धा तास कसा जातो कळत नाही आणि नुसता आपला वेळ वाया जातो. आणि होतंय काय की त्याच्यामुळं मेंदू कायम उत्तेजित राहतोय, मेंदूला शांतता मिळत नाही. तर त्यासाठी परमार्थ करणं फार गरजेचं आहे. म्हणून एकदा तुम्ही मोबाईल हातात घेतलात की पहिल्यांदा तुम्ही काय करा की चॅनल उघडून देवाचं पहिल्यांदा ऐका. 15 मिनटं तिथं तुम्ही शांत चित्ताने करा की जेणेकरून तुमचं मन शांत होईल, एकाग्र होईल आणि ह्याचा सगळ्याच फायदा तुम्हाला तुमच्या संसारामध्ये होणारच आहे. तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढणार आहे, तुम्ही पॉझिटिव्ह होणार आहात, डिप्रेशनमध्ये जाणार आहात. सध्याचं वातावरण इतकं वाईट आहे, महागाई वाढतीये, खून, बलात्कार, जे पेपर उघडला की आपल्याला त्याच बातम्या दिसतात. तर कसं झालेलं आहे की मन सगळीकडे अशांत आहे. पूर्वीचे दिवस आता राहिलेले नाही आहेत. माणूस असा अशांत आहे, शांतता माणसाच्या जीवाला नाहीच आहे आता सध्या. त्यामुळे जितकं तुम्ही शांत राहून देवाच्या सानिध्यात राहाल त्याचा तुम्हाला स्वतःला खूप मोठा फायदा होईल. तर मी आता फार लेक्चर न देता तुम्हाला फार बोर करत नाही आणि तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.